भावंड जात आहेत रस्त्याने, त्याच रस्त्याने जाताना पुढे कोणाचं तरी प्रेत चाललं होतं, प्रेत चाललं होतं. माऊली ज्ञानोबाराय एका झाडाजवळ थांबले. प्रेत जात असताना मग माझ्या ज्ञानोबारायांच्या काळात पहिले सती जाण्याची प्रथा होती, बरोबर आहे ना? सती जाण्याची प्रथा होती. आता आता जाईल का? अरे मेरेले मेलेल्या माणसाचे सुद्धा एक रुपया असतो का बाबा कपाळात लावले ना, तो सुद्धा राखेमध्ये जामलतो आपण तिसऱ्या दिवशी, बरोबर आहे ना? त्यावेळेला जर एखादा पुरुष मेला की त्याची पत्नी सुद्धा, तिला सुद्धा सती जावं लागत होतं, म्हणजे तिलाही त्या अग्नीमध्ये विलीन व्हावं लागत होतं. ती चालली होती. माऊली ज्ञानोबाराय हा प्रकार बघतात. बघितल्यानंतर जी सती जाणारी बाई होती का, त्या बाईचं लक्ष माझ्या ज्ञानोबारायांवरती जातं. अरे कोणीतरी योगी महापुरुष दिसतायत, कोणीतरी साधू संत दिसतायत, म्हणून आपण जावं. आता तर आपलं जीवन संपलाच आहे, पण ऐका आता आपण जावं आणि या साधू संतांचं दर्शन घ्यावं. ऐका, दर्शन घ्यायला गेली, ज्ञानोबारायांचे पाया पडाली आणि ज्ञानोबारायांनी महाराज सहजच आशीर्वाद देऊन टाकला. काय? सौभाग्यवती भव. कोणाला? म्हणजे मी आता कमीत कमी अर्धा तासापासून बोलतो, तुमचं काही लक्षात नाही. तुझं तुझं भूक काही भीक कर, आम्हाला काहीच घेत नाही म्हणा, बरोबर? मग त्या हा सांगता अजून मग कोणाला दिला? सती जाणार बाईला. कोणी दिला? असं बोलत राहायचं. बोलतो आता बोलतो कीर्तन आवडतं बरं का तुम्हाला, बोलू मी पहिले. कोणाला दिला? हा, आता पुढे जातो आहे. त्या सती जाणाऱ्या बाईला आशीर्वाद दिला की सौभाग्यवती भव. विठ्ठल विठ्ठल. हो, त्या सती जाणाऱ्या बाईला आशीर्वाद दिला की सौभाग्यवती भव. तेवढ्यात ती बाई, सती जाणारी बाई त्या ज्ञानोबारायांना म्हणते, अरे ओ देवा बाबा, हा कसा आशीर्वाद दिला? मला खरं सांग ज्ञानोबाराया, मला खरं सांग की तू आशीर्वाद दिलाय ते खरंय, पण ते ह्याच जन्मीचं का पुढच्या जन्माचं? ज्ञानोबाराय म्हणतात, अगं बाई पुढच्या जन्माचं कसं देऊ, ह्याच जन्माचा दिला ना. काय दिला? सौभाग्यवती भव, सती जाणाऱ्या बाईला. ज्ञानोबाराया, तू जर मला आशीर्वाद दिलाय ते खरंय, पण हे जो तुला पुढे प्रेत जाताना दिसतोय ना, तो तर माझा पतीच, मग मी सौभाग्यवती कशी असू शकते रे? तू मला दिलंय ते खरंय. आणि ऐका, ती बाई ज्ञानोबारायांना सांगायला लागली, देवा तू जर मला याच जन्माचा आशीर्वाद दिला असेल की सौभाग्यवती भव, तर पुढे जो माझ्या नवऱ्याचं प्रेत जातंय त्यांना तुला उठून जिवंत करावं लागेल, नाहीतर तुमचं साधू पण नाही. त्यावेळी त्या साधूंचा आशीर्वाद खरा असायचा बरं का. आता घरोघरी गुरुन गेलं बरं का रे महाराज. भैजावरी सांगता लोक, आमचा शिष्य आमच्या हाताने माळ टाकून घे, तसं आहे का ते? नाही.
कीर्तनकार बी जास्तच झाले आता या जगाला आहे महाराज, खऱ्याची किंमत नाहीये, बरोबर आहे ना? जो दिसतो तेच विकतो, बरोबर आहे ना? सांगितलं की जे पुढे प्रेत जातंय तो माझा नवरा आहे, ते आता मरण पावले, तुम्हाला आशीर्वाद दिलाय ज्ञानोबाराया की अखंड सौभाग्यवती भव. की तू जर मला असा आशीर्वाद दिला असेल तर तो याच जन्माचा आहे. म्हणून सांगते देवा एक त्या पतीला, माझ्या पतीला तुला उठून बसून जिवंत करावा लागेल, नाहीतर तुमचं साधूपण जाईल, साधूपण जाईल. ज्ञानोबाराय थांबतात आणि विचार करतात. विचार करून त्या जाणाऱ्या लोकांना आवाज येतात, ए थांबा, तुम्ही नाही, तुम्ही जा. थांबा. ते थांबतात, ते प्रेत खाली ठेवतात. प्रेत खाली ठेवल्यानंतर माझे ज्ञानोबाराय प्रेताजवळ जातात आणि एक सहजपणे बोलतात, हो सहजपणे की काय, सच्चिदानंद बाबा उठा. काय? सच्चिदानंद बाबा उठा. अहो आपण झोपवलेला एखादा लहान लेकरू कसा झोपेमधून उठून बसतो, तसे ते सच्चिदानंद बाबा उठून बसतात. विचार करा. मला सांगण्याचा एवढाच तात्पर्य आहे की संत हे आपल्या साधारण जीवावर कृपा करतील यात नवल नाही, पण माझ्या महावैष्णव.